श्री छत्रपती शिवाजी क्लब गणेशोत्सव मंडळांनी साकारली गुफेची अप्रतिम प्रतिकृती. गणेशोत्सव हा प्रत्येक मराठी माणसाच्या जीवनातील आनंदाचा सोहळा आहे. बाप्पाच्या आगमनासाठी प्रत्येक गणेशोत्सव मंडळ आपापल्या मंडपाला वेगवेगळे आकर्षक स्वरूप देत असते. यंदा शेगावातील श्री छत्रपती शिवाजी क्लब गणेशोत्सव मंडळाने आपल्या मंडपामध्ये एक आगळी वेगळी गुफेची प्रतिकृती साकारली आहे. ही प्रतिकृती प्रत्यक्ष गुफेमध्ये प्रवेश केल्याचा भास निर्माण करते. मंडपात शिरल्यानंतर गुफेतील नैसर्गिक थंडावा, पाण्याच्या झरण्यासारखा आवाज, झाडांमधून वाहणाऱ्या वाऱ्याची झुळूक यामुळे भक्तांना खऱ्या गुफेमध्ये आल्यासारखा अनुभव मिळतो. विशेष म्हणजे या गुफेत भगवान शंकर साधनेत तल्लीन असल्याचे आणि त्यांच्याजवळ भगवान गणपती विराजमान असल्याचे देखावे साकारण्यात आले आहेत. भक्तगण या अद्भुत दृश्याकडे पाहून मंत्रमुग्ध होत असून गुफेतील शीतलता आणि शांतता वातावरणाला अधिकच पवित्रतेचा स्पर्श देत आहे. गणेशोत्सवाच्या काळात नेहमीच काहीतरी नवीन करून दाखविण्याची परंपरा या मंडळाने कायम राखली आहे. या वर्षी साकारलेली गुफेची प्रतिकृती ही त्याचाच एक उत्कृष्ट नमुना ठरत आहे. भाविक आणि नागरिकांनी या अद्वितीय प्रतिकृतीचा अनुभव घेण्यासाठी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन मंडळाकडून करण्यात आले आहे. युवा क्रांती न्यूज, शेगाव.
हमारे मंडल का नाम श्री छत्रपति शिवाजी क्लब शिवनेरी चौक शेगांव. ये मंडल स्वर्गीय शेखर भाऊ नागपाल मेरे काका है, इनके द्वारा स्थापित किया हुआ है. इसको आज 58 इयर्स, 58 साल कंप्लीट झालेले आहेत. आता 59व्या वर्षात आपण पदार्पण केलेलं आहे. और इस साल हमने कुछ अलग थीम बनाई हुई है, जो एक एक्चुअली गुफा है. गुफा के अंदर गणपति जी, शिव जी की आराधना कर रहे हैं और इसकी लोगों से हमें बहुत अच्छी प्रतिक्रिया मिली है. और बस ऐसे ही हम हर साल कुछ करते आए हुए हैं. ये हमारे शेखर काका की प्रोत्साहन है और प्रेरणा स्थान है जो हम यहाँ तक पहुँचे हैं.